रायगड शिवनेरीवर नमो टूरिझम सेंटर उभारून दाखवाच, उभं केलं की फोडणार, राज ठाकरेंचा एकनाथ शिंदेंना इशारा. मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या मार्गदर्शनात आज मनसेचा पदाधिकारी मेळावा मुंबईत पार पडला. अपेक्षेप्रमाणे राज ठाकरेंनी मेळाव्यातून मनसैनिकांना आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी कानमंत्र दिला. तसेच निवडणूक आयोग आणि केंद्र आणि राज्य सरकारवर तोफ डागली. तर मुख्यमंत्री पदासाठी किती लाचारी चाटुगिरी करावी असं म्हणत एकनाथ शिंदेंना लक्ष्य केलं. राज्यातील मतदार यादीतील घोळ लक्षात आणून देत त्यांनी प्रेझेंटेशन केलं. 1 तारखेला मोर्चा दणदणीत झाला पाहिजे. महाराष्ट्रात काय आग पेटली हे दिल्लीला कळलं पाहिजे. सगळ्यांनी मोर्चाला या. बॉसने सुट्टी दिली नाही तर बॉसला मारा. शनिवारपुरतं एक मत त्याच्या गालावर द्या. तुमचा बॉसही मतदारच आहे, त्यालाही मोर्चाला घेऊन या असं राज ठाकरे यांनी म्हटले. राज्यातील विरोधी पक्षांनी मतदार यादीतील घोळासंदर्भात एकजूट बांधलेली असून आज शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंच्या प्रमुख उपस्थितीत बैठक झाल्यानंतर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पक्षाच्या मेळाव्यातून 1 तारखेच्या मोर्चाला हजर राहण्याचं आवाहन मुंबईकरांना केलंय. मी स्वतः लोकलने मोर्चाला येणार असल्याचंही त्यांनी म्हटलेलं आहे. आगामी निवडणुकीत तुम्ही लक्ष दिलं नाही तर हातात केळं येणार. गेली अनेक वर्ष मी हे सांगतोय. लोक आपल्याला सांगतात राज ठाकरेंच्या सभांना गर्दी होते, पण त्याचं मतात रूपांतर होत नाही. पण या सर्व भानगडीमुळे आपला पराभव होतोय, अख्खा देश बोंबलतोय. याच पद्धतीनं सत्तेत यायचं, हवं तसं वागायचं असं म्हणत राज यांनी विरोधकांवर टीका केली आहे.
आणि मला असं वाटतं की कुठचं दुसरा वर्तमानपत्र, दिव्य मराठी, बाकीच्या वर्तमानपत्रामध्ये मी शोधत होतो, पण त्याचा GR देखील आलाय. आणि हे एकनाथ शिंदेचं खातं काय करतायत हे जर ऐकाल ना, नाही तुमची तळपायाची आग मस्तकात गेली तर सांगा मला. नरेंद्र मोदींच्या 75व्या वाढदिवसानिमित्त टुरिझम डिपार्टमेंट महाराष्ट्रामध्ये काही टुरिझमचे स्पॉट काढतायत आणि त्याची केंद्र काय, त्याचं नाव काय दिलंय, नमो केंद्र, नमो टुरिझम सेंटर्स. ही नमो टुरिझम सेंटर्स कुठे काढतायत? शिवनेरीवर, रायगडावर, राजगडावर. म्हणजे जिथे फक्त आमच्या महाराजांचं नाव असलं पाहिजे इथे हे टुरिझमचे आता सेंटर्स काढायला निघालेत. मी आत्ता सांगतोय, सत्ता असो नसो, वर नाही खाली नाही आजूबाजूला नाही कुठेही नाही, उभं केलं की फोडून टाकणार.
मला स्वतःला मुख्यमंत्री करा म्हणून किती लाचारी करायची. बरं, हे वरती पंतप्रधान देखील माहिती नसेल की खाली काय चाटुगिरी चालू आहे. इथपर्यंत हे कशातनं येतं? ही सत्ता डोक्यात गेली ना की आम्ही वाटेल ते करू. शिवाजी महाराजांचे गडकिल्ले असू देत नाही तर काही असू देत, मला मुख्यमंत्रीपद मिळालं पाहिजे, मला सत्ता मिळाली पाहिजे, मला जे समोर दिसेल ते मला मिळालं पाहिजे. याच्यासाठी ज्यांना ज्यांना काही मला खुश करता येईल ते मला खुश करावं लागेल. मुंबईमधल्या जागा द्यायच्या आहेत अडाणीला, देऊन टाका, तो बोट ठेवेल तिकडे जागा देत आहेत. हे सगळं येतं सत्तेतून, सत्ता येते याच्यातून. म्हणून तुम्हाला बारीक लक्ष ठेवायला लागणार आहे. आणि याच्यासाठी म्हणून तो आपला उद्याचा 1 तारखेचा आपण मोर्चा काढतो आहोत. दणदणीत मोर्चा झाला पाहिजे, दिल्लीपर्यंत कळलं पाहिजे महाराष्ट्रामध्ये काय आग पेटली आहे ती.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.